नमस्कार. किल्लेदारांच्या घरातून अचानकपणे सुभेदारांच्या घरी फोन आलेला असतो आणि तो फोन नेमका सायलीने उचललेला असतो. समोरून सुमन म्हणत असते, मी सुमन किल्लेदार बोलते, मला मला आणि अशातच आता सायली म्हणत असते, काकू काय झालंय, तुम्ही एवढ्या घाबरलेला का दिसताय? त्यावर मात्र सुमन म्हणत असते, अगं सायली सायली. आणि अशातच आता थेट सायलीला नेमकं कळत नसतं तिथे काय झालं आहे. तेवढ्यात सुमनचा फोन नागराजने खेचून घेतलेला असतो आणि कट केलेला असतो. तेवढ्यात आता नागराज सुमनला म्हणत असतो, बेअक्कल बाई, काय करायला निघाली होतीस तू, अक्कल आहे का तुला? आणि अशातच आता सुमन म्हणत असते, अहो असं काय करताय तुम्ही, अहो प्रतिमा वहिनींना किती लागलंय, तुम्ही पाहिलं ना त्यांना किती रक्त वाहतंय. त्यावर नागराज म्हणत असतो, हे बघ त्याच्याशी तुझं काही घेणं देणं नाहीये, तू तुझं काम कर, मी बघतो काय करायचं ते. असं बोलून नागराजने सुमनला चांगलंच धमकावलेलं असतं. अशातच आता थेट बाहेरून घरी आलेल्या रविराजने प्रतिमाची अवस्था पाहून एकच हंबरडा फोडलेला असतो. कारण असं प्रतिमाला पहिल्यांदा रविराजने पाहिलेलं असतं आणि रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण प्रतिमा खाली पडलेली असते आणि तिच्या डोक्यातून रक्त वाहत असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता रविराज म्हणत असतो, प्रतिमा काय झालंय तुला? आणि अशातच आपण पाहतोय इकडे सायलीलाही चैन पडेना. सायली स्वतःशी बोलत असते, नक्कीच तिकडे काहीतरी प्रॉब्लेम झालाय. आणि तेवढ्यात आता वरून खाली आलेल्या अर्जुनला थेट सायली घाबरलेली दिसते आणि अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली काय झालंय, तुम्ही एवढ्या घाबरलेल्या का दिसताय? त्यावर लगेचच आता सायलीच्या हातातील फोन पाहून लगेचच अर्जुन म्हणत असतो, बघू कोणाचा फोन आहे. आणि तेवढ्यात आता फोन तर कट झालेला असतो, पण सायली काही बोलण्याच्या मनस्थितीत नसते. तेवढ्यात आपण पाहतोय अर्जुन तो फोन नेमका कोणाचा आला होता याचा अंदाजा घेतो आणि लगेचच त्याला कळतं की हा फोन तर किल्लेदारांच्या घरातून म्हणजेच सिनियरच्या घरातून आला होता. आणि लगेचच आता अर्जुनने किल्लेदारला फोन लावलेला असतो, पण किल्लेदार फोन उचलत नसतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय अर्जुनने नागराजला फोन केलेला असतो, नागराजही फोन उचलत नसतो. त्यामुळे अर्जुनला जरा जास्तच टेन्शन होतं. लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली मला कळून चुकलंय की तिकडे सिनियरच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय. त्यावर लगेचच आपण पाहतोय सायली म्हणत असते, अर्जुन सर, अर्जुन सर तिकडे काय झालं असेल? त्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही येताय का मी एकटाच जाऊ? त्यावर आता सायली म्हणत असते, मी येते. आणि मग सायली आणि अर्जुन थेट घरातून बाहेर पडत असताना तिथे कल्पना आलेली असते. कल्पना लगेचच आता या दोघांना थांबवत म्हणत असते, काय झालंय काय, एवढ्या तडकाफडकी तुम्ही घराबाहेर जाताय, नेमकं काय ते सांगून जा ना. त्यावर लगेचच आता अर्जुनने शॉर्टकटमध्ये कल्पनाला सगळं काही सांगितलेलं असतं आणि कल्पनाला देखील आता खूपच टेन्शन येतं.
इकडे आपण पाहतोय आता प्रियाला थोडक्यात कळालेलं असतं की नेमकं काय झालंय. अशातच आता सायली अर्जुन थेट किल्लेदारांच्या घरात पोहोचलेले असतात आणि आता तिथे थेट अर्जुन किल्लेदाराला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता थेट प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं असतं आणि तिथे तिच्या प्रकृतीत आता सुधारणा होत असते. त्यानंतर आता ती शुद्धीवर आलेली असते, तर तिच्याकडून थेट कोणी तिची अवस्था केली त्यावर लगेचच आता प्रतिमाने नागराजकडे बोट दाखवलेलं असतं आणि अशातच आता रविराज किल्लेकर याने आता नागराजला चांगलंच थोबडवायला सुरुवात केलेली असते. नागराज म्हणत असतो, अरे दादा मला का मारतोयस तू? त्यावर मात्र आता थेट नागराज म्हणत असतो, प्रतिमा तुझ्याकडे बोट दाखवते याचा अर्थ काय? त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, नेमकं मलाही कळत नाहीये वहिनी माझ्याकडे बोट का दाखवते. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, नागराज काका प्रतिमा आत्याच्या या हल्ल्यामध्ये तुझा हात असेल ना तर लक्षात ठेव, मी विसरून जाईन की तुझं माझं काही नातं आहे. त्यावर मात्र नागराजने आता थेट अर्जुनला असं म्हटलेलं असतं, माझं काही हात नाहीये. आणि तेवढंच आपण पाहतोय आता कशीबशी हॉस्पिटलमध्ये प्रिया पोहोचलेली असते आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई तुला काय झालंय, अशी अवस्था तुझी कोणी केली? आणि तेवढंच आपण पाहतोय आता तिथे सुमन हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि सुमन लगेचच आता अर्जुनला म्हणत असते, अर्जुन मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, बोला ना काकू काय बोलायचं आहे. त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, इथे नाही, मला एकांतात बोलायचं आहे. आणि अशातच आता अर्जुन आणि सुमन एकांतात असतात. तिथे गेल्यावर लगेचच अर्जुन म्हणतो, बोल काकी. त्यावर आता सुमन म्हणत असते, प्रतिमा वहिनींची जी हालत झाली आहे ना त्याला कारणीभूत प्रिया आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते आणि लगेचच आता तिथे सायली आलेली असते. सायली म्हणत असते, अर्जुन सर काय झालंय काय? आणि अशातच आता अर्जुनने जे ऐकलेलं असतं ते आता तो सायलीला सांगतो. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर आज तर या प्रियाची काही खैर नाही, हिला चांगलीच सोलपटवून काढणार आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट सुमन म्हणत असते, सायली काही कर पण या प्रियाचा एकदाचा कायमचा बंदोबस्त कर, कारण या सायलीचे संबंध या प्रियाचे संबंध अक्षरशः त्या मैपतपर्यंत आहेत आणि माझा नवराही या सगळ्यात सामील आहे असं मला वाटतंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो, काकू तू काही काळजी करू नकोस, आता तर मात्र या प्रियाला आम्ही सोडतच नाही. आणि तेवढंच आपण पाहतोय प्रतिमाजवळ आता रडण्याचं नाटक करणाऱ्या प्रियाच्या सणसणीत कानाखाली देत सायलीने असं म्हटलेलं असतं, अगं किती लंडगुरीपण करतेस तू गं, तुला काही कळतं की नाही? स्वतःच्याच आईवर हल्ला केलास तू.
आणि मागून येऊन असं चित्र उभं करतेस की तू काहीच केलेलं नाही आहेस. अगं तुझ्यासारखी मुलगी नसण्यापेक्षा असण्या नसण्यापेक्षा बरी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अर्जुनला सिनियर म्हणजेच रविराज किल्लेकर म्हणत असतात, अर्जुन हे सगळं काय आहे? आणि मग अर्जुनने शॉर्टकटमध्ये आता सगळं काही सांगितल्यावर मात्र एकच झटका किल्लेदारला बसलेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय सायली आता फायनली प्रियाला म्हणत असते, मला मात्र आता काही न करता थेट तुला तुरुंगातच पाठवावं लागेल, कारण तू प्रतिमा आत्यावर हल्ला केला आहे स्वतःच्या आईवर. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय थेट आता पूर्णाजी कल्पना सगळेच तिथं पोहोचलेले असतात आणि प्रियाने हा हल्ला करून आणला आहे. हे जेव्हा पूर्णाजी आणि कल्पनाला कळतं त्यावेळेला मात्र कल्पना आता लगेचच म्हणत असते, तू या क्षणापासून आमच्या घरात अजिबात यायचं नाही, तुझा आमचा संबंध संपला. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आलेला अश्विन देखील म्हणत असतो, मी तर तुला आता घटस्फोटाचे पेपरच तुझ्या थोबाडावर मारणार आहे, तुझ्यासारखी बायको नकोच मला. आणि तेवढ्यात आपण पाहतोय अर्जुन म्हणत असतो, हिला नुसतं असं सोडून चालणार नाहीये, हिला आपल्याला हिच्या विरोधात तक्रार नोंदवली पाहिजे. आणि अशातच आता प्रतिमा मात्र प्रियाच्या विरोधात तक्रार नोंदवू नका असं म्हणत असते, कारण ती एक आई आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच प्रियाला असंच सोडून देणं योग्य आहे का? का तिच्या विरोधात एखादी तरी एफ आय आर करणं गरजेचं आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.